आणि खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतो आहे. तर आलो आहे मामाच्या गावी. तर आता जायचं आहे मासे पकडायला आणि खे कुर्ले पकडायला, म्हणजे खेकडे पकडायला. तर पाऊस खूप आहे, तर आता आम्ही चाललो आहे. बघा, आता खेकडे पकडायला चाललो आहे रेनकोट बॅटरी घेऊन. आता आम्ही मासे धरायला आलो आहे, खेकडे धरायला आलो आहे, कुर्ली. पाऊस लागतोय म्हणून खूप कुर्ले आहेत. आता आम्ही निघालो आहेत कुर्ले धरायला. आवल्या
अंकल, ह्या बिळात कुर्ली हा रोज दिसता पळात हे बघ.
पहिल्या
ह्या आत्ता होती मोठी हा.
या वेळात
पहिल्या बिळात
ह्या ह्या बिळात अडे बिळा आता नाही रे सोड. गेली चल सोड. वरते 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 कधू करतो हो बघ.
बारको अरे तो
कुर्ली धरी.
होय हा.
ती बघ.
सावकाश धर मरे
बाबा
जाऊ इथे.
हम्म.
जाऊ नको बॅग ह्याच्यावर तरी करूया.
आता बिया नको, कुर्ले धरूची ट्रेनिंग असा म्हणा.
मायलो आम्ही आलेलो आज चिपटेवाडी, माझगाव चिपटेवाडी.
<laughs>
व्हिडिओ चालू आहे ना तुझा?
होय रे, व्हिडिओ चालू आहे रे, चलती या. बघा, आता मी माझ्या मामाच्या गावी आलेलो आहे. त्या रात्रीचे वाजलेत साडेआठ. पाऊस खूप आहे, त्यामुळे मासे आणि खेकडे बाहेर आलेत, म्हणजे कुर्ले. आता आम्ही कुर्ले धरू गेलो. पाणी आहे, कुर्ले पण आहे आणि मासे पण आहेत.
होय आम्ही मारतो रे.
तर आम्ही आता निघालो आहेत.
मळयो मारतो.
आम्हाला भाऊ आहे अविरत. आम्ही निघालो आता कुर्ले धरायला. ते नदी नाही सी, आमच्या गावी नदी आहे तशी ते नदी नाही, ते मळ्यात भेटते मासो. अरे
हम्म.
खरे खरे गेलो
तुला
कदूळ केलं मला पाणी बाजूला.
ठेवूया खाली.
तो बाबा
तो नाही रे,
ह्या डेगेर असले कुर्ले
काय आला
ह्या डेगेर असले कुर्ले.
हे का किती लांब आहे. आम्ही आलोय घरापासून. इथे खेकडा भेटलेला एक. कावली रे कुर्ली आम्ही लय सोड चुरचुरा सोडून दे, चल का घेतो. चला बघा, बऱ्यापैकी पाच सहा भेटले ते दहा मिनिटातच. आता आम्ही काढूया, किती भेटतात का माहित नाही अजून. तो बघ रे त्या इनो गेलो मरे हसून.
कधी गेलो
कोण गेलो थंयसून? ह्या सायडीन कोण गेलो आता?
तुला नसतो
कोणतरी गेलो गेलो मरे तसे का?
आता ना मगाशी.
होय,
तो काय करतो? तो काय मारता?
काय माहिती काय मारता काय
काय मारताय रे?
काहीतरी मारले ना त्यांनी वाटत, काहीतरी मारले ना. तो मारता मासो गाव, मासो गावला वाटता.
कोण मारतात?
मोठो मासो असतो चल ते हाडतलो तो.
काय काय बघ.
ह्यो बघ, हा बघ गेलो, भूतूच गेलो. <laughs> काय रे
मानती राहू रांगा.
चौकास कुठली भैयारी पिसाळली आहेत. बरा आला रेनकोट घातले मेल्या.
हा
रेनकोट घातला तर बरा गेलोय, आता भिजतलं होतं पण
हो हो भीते हेलिकॉप्टर दिसतोय.
वाईज वाईज पावसान जास्त भिजतंय मेल्या.
हम्म.
बघा रात्रीचे खेकडे पकडायला यायचे नाही म्हणतात, पण आमच्यातले चरबे आहेत, मुद्दाम रात्रीचे देतो. असं ना यंदा माझ्या इथे आमच्या गावी खेकडे पकडायला भेटले नाही लग्नामुळे, तर नशिबात होते की इथे पण भेटतील आणि इथे भेटलेच. तर मग आता काय, वा.
तो बघा तिथे एक मासा आहे, तो पुढे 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 मारू दे, मार. हो कसलो गावला, मारलं त्याला, तोंडावर मारले का रे त्याच्या.
हम्म.
आयलो इलो चल दरी आहे का.
तो होते ना आणि
होय रे, ह्यो बघ जितो हा. तोंड खोलता बीच. चल बसली बरी, हयत बसली बडी ती. कुर्ले पिस्ता येतले, जाऊया आपण. तर हे बघा एक मासा भेटलाय, सात आठ खेकडे भेटलेत.
मारी ना मरे तो.
मारीता मरे तो, मार त्यांनी जमा केले असं लाईक केला ना त्यांनी. आता जातोय पुढे भावाकडे, तिथे तो मासे पकडतोय आणि इथे आम्ही खेकडे पकडतोय. मीन्स की आम्ही कुर्ले धरू गेलो, एक मासो गावलो आमका बरो येद्दो हा बो, जित्तो हा मासो, जित्तो हा. जातो आता थंय.
जरा चाललं की हल्ली होतो तो गावात
जास्त कुर्ले गावलेले चांगले नसतात असं म्हणतात, पण आमका कुर्ले गावात राहतले आज असं वाटतं माका. चलत राहतलो पुढे, मग आरामात मोबाईल बंद झाला की घरात जातलोय. बघे बघा, बघितलं ना मग अशी मासो कट केलो होतो तो, मोठो मासो मारलो तो.
उडके मारून धरलेले समोरच्या घरातलो.
होय दत्ता वांगडा ये मरे तेव्हा,
आज लगीन मरे दिनालीचा पण गेले का ना कोण नाही.
माहिती आहे माका. हे बघा याच्या आधी पण यायचो मी आम इकडे आल्यावर, मामाकडे आल्यावर, पण खूप वर्षांनी आता आलोय.
सागरो असत ना गावतच नाही सागरो
तेव्हा हे लहान होते.
ते जात चप्पल
असं नाही, चल काय नाही. तर मग आता आम्ही खूप दिवसांनी मामाकडे इलोय आणि त्यात पाऊस होतो म्हणून मासे आणि कुर्ले धरूचे अर्धा तासही जाऊंक नाही मेला, बरे गावले कुर्ले.
हम्म.
हे फिरतात मरे, हय चान्स नाही मरे हेंका फिराक. न्हंयतले कशे पळत असत पळत असतात मरे हयसून थंय. गावली गावली गावली, धर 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 धर, वाजरा वाजरा टाक.
कधी आता
खदूळ त्याला पाणी मेलं. हळू
पुढे पुढे ते येऊन जाऊया.
हळू हळू चल पाणी. पण ही पळनच नाही मेला कुर्ली,
थोडे पळतले बा आमच्या घरी.
तास सांगते पळनच नाही. न्हंयतले कसे आमचे पळतात मरे ते.
काका सांगायचं जाऊ नको ती आवल्या आणि ते जाऊ नको, तुला जमाचा नाही. चला मी हा असा
गेल्याशिवाय माझ्या पका काय इले माका वैशवाकीन फोन केल्लो, पका का अजून पोचाक नाही घराकडे.
काय आला रे, चल ये रे आवल्या. बघा आम्ही कुठून कुठून जातोय. पाणी आहे, डोपरवर पाणी आहे इथे मध्ये मध्ये. बघा याच्यात मासे आणि खेकडे असतात. ब्लॉग मिक्स हा, मराठी आणि मालवणी. अकरा वाजल्याशिवाय आता आम्ही घरी जात नाही, पिशवी भरल्याशिवाय घरी जाऊ शकत नाही गावले तर. बघा तर गावातला एक पोरगा आहे सूरज, तो पण आम्ही तिघंच आलोय. कोणाची केळ पडली
निव्वळ पाणी आहे.
दिसतली गमतली आहे बेगीन रे. कोण येऊन गेलो असं तर सांगू शकणार नाही त्या. अरे तुका दिसायचे नाही रे लगेच. हो
गेली
गेली रे
गेली.
असं तो तो बरोबर मेले.
जातली पटकन
धर धर धर.
गेली. हा
येवले टॉर्च ठेव मरे गुन्ह्यार, टॉर्च मारता येसून. यो बो यो बो. <laughs>
कुर्ली पुढे बघ, पाणी खदळ जाता ना. कुर्ली खया
ही हाती जाती कुर्ली ती का
ते काय म्हणते बघायला मासे बघू,
आवल्या हाडते कुर्ली.
मासे बघ, पाणी मेल्या खदळ जात.
हे बघा
खय खय तिका पाणी खदळ जावच्या आधी मासे खय
हे बघा कुर्ली अजून एक धरली. नाही मेरी कुर्ली केली आहे बघ.
चलत राहू, हयच गावतले आता. हे बघा कुठे कुठे स्पॉट आहे बघा, पुरा लांब लांब दिसतंय, पुरा अंधार आहे. आता आम्ही जातो तिथे वरती. आम्ही आता बऱ्यापैकी अर्धी पिशवी पकडली. हे बघा
कुठे असतं Kokan मारताना व्हिडिओ काढू होतो
काढतंय रे धरताना
गावतलं रे
तो असा रे व्हिडिओ.
काढल्या चालू ना मग त्याचं
खवळ मारताना काढलंय मरे, मगही काढलंय मरे. तुका धाडतंय मरे व्हॉट्सअपवर,
माका ह्या ब्लॉग दिले का माका लिंक आहे.
लिंकही धाडतंय तुका. बघा एकामेकाका आम्हीच दिसलो ना तरी आम्ही कुर्ली कशी शोधून काढतो का टॉर्चवर. टेक्निकच भारी. हातीन कुर्ले धरतो, हातीन हात घालून पाण्यात.
दुसरा बॅटरी चार्जिंग आहे रे.
होय रे, ते खिशात ठेवले माझ्या.
असं नाही असं नाही गावतले
हा असा नाही मग गावतले मरे. बोलताय तर कहना ना. होय मरे,
नाही ते तितके मासले आता चढतले हा परत नाही पाऊस लागावं
आता चढतो ना रे पाऊस लागतो ना मरे आता.
त्याच्या अशी चढाक नाही दुश्मनच नाही बघ.
पाऊस इतकं लाग नाही मरे आता.
मी तो खवळ बघून गेलेलो आहे मारलं तो.
बघून गेले ती. हा
हो
थंय होतो तो.
बघून गेलो नाही काय माहिती आता दिवसांनी घेऊन गेलो.
शेणी घेऊन नाही
हो अरे मारलं अशी ती वाकडी पडली त्याच्यावर
त्या शेणी अडकतली मरे.
अडकला आणि मारू फुले फुले बसावी ना
हा फुल दे बसाची नाही.
ती फुले बसावी ना लपडा आला मध्ये. हा हो हा
चल व्हिडिओ बघा मेरे चलतो.
थोडंसं जाऊचा नाही पाणी किती खडू उगत येतं. मार रे मार मार.
अरे यो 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 धर ते धर उकल.
हो चल चल घे घे चल उचल
गावलो रे गावलो. बघ दाखय केदो हा खवळो मरे चल.
पवळत चल.
आमका एक खवळो गावलो आता.
अडे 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 अरे मस्त
आम्ही ह्या सायडीन जाऊया. चल देगेसून जाऊया इसून बघत बघत.
चिखला चिखल आम्हाला होय सांगते नाही आमच्या.
ये मारे.
बघा पाणी बघा किती आहे. त्या पाण्यासून आम्ही जातो कुर्ली धरत धरत. आता मोबाईल ठेवावा लागेल कारण की पाणी खूप आहे इथे.
बारकं मारू नका.
माझी पॅन्ट भिजलेली आहे. सो आता आम्ही हळूहळू चाललो पुढे. फायनली आता वाजले दहा, दीड तास झाला आम्ही कुठून कुठून निघतोय मासे पकडायला. मोबाईलची चार्जिंग संपत आले आणि कपडे पूर्ण भिजलेत, पॅन्ट पूर्ण भिजले. आता रेनकोट घालून पण इतक्या पाण्यातून आलोय. बघा
आता मी थोडे गेलो खवळो मारलो.
शेवटचा मासा बारकुला. अरे केदो बारको आमेलो तो, काय मारतले त्याका, खूप बारीक हा. चलत राव, मजा येते खूप वर्षांनी शेलर. आणखी मला नदीतले मासे पकडायची सवय आमच्या गावी,
आता तो बारको खवळो मारल्यावर दिसतो.
म्हणजे माझ्या घरी शिरोड्याला मी नदीतले मासे धरतो आणि कुर्ले ही खूप वर्षांनी इले, आता एक्साइटमेंट लेवल पण भारी आहे, मजा येते. चार्जिंग नाही म्हणून जरा प्रॉब्लेम होतोय.
मी बारकी बारके धरले तर बंद होते. तात ना.
बघा पाणी किती आहे, पाणी आहे इथे, पुढे पुढे ढोपारभर पाणी आहे. हो तो बघा अविरत घराकडे जाऊया रे, चल.
खडा या.
ते बघा बघा किती कुर्ले गावले.
दुसरा पाणी कर, दुसरा पाणी कर.
वय वत वत ये चल बस साईडीक रो वत पाणी वत या आलोय घरा.
पाणी
पुरे पुरे पाणी कमी करू नको.
पाहिजे रे बाबू, हातीक चावात बिवात मेले.
पुरे बाबू.
पुरे.
चल चल.
पाणी का आता फोटो काढ.
<laughs>
आता सांगते जिथे पकडलेले आहेत म्हणून.
आता जिथे हो बघ तरी आणि बाबू किती
साईडमध्ये
बघ तरी
धरू आणत.
थांब थांब मी देतो.
त्या खड्ड्यात घाला तिला.
मी असं दाबून धरीन पाय.
चल दे चल चल. काय बाय काय नाही बोलू चल.
हो बा नाही कुर्ली जाते.